गणेशोत्सव 2024 ज्याची की भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये उद्यापासून सुरुवात होत आहे. अशा हिंदू बांधवांच्या पवित्र उत्सवाचं, त्याचप्रमाणे मुस्लिम बांधवांचा जो काही 16 तारखेला ईद ए मिलाद हा उत्सव आहे, अशा दोन्ही सणांच्या एकत्रित मिलाफाच्या अनुषंगानं आज रोजी आम्ही एक शांतता कमिटीची बैठक ही आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खेळीमेळीचं वातावरण हे सर्वांनी या ठिकाणी तयार करावं आणि या 10 दिवसामध्ये अशाच पद्धतीचा एक सर्वांच्या आनंदानं किंवा सर्वांच्या खुशीसाठी हिंदू मुस्लिम असा कुठलाही भेदभाव न करता ईद ए मिलादचा सण आणि आपला 10 दिवसात गणेशोत्सवाचा उत्सव हा एक चांगल्या खेळीमेळीच्या स्वरूपात एकत्रितरित्या साजरा करावा आणि एक चांगल्या पद्धतीनं पहिल्याचपासूनच शेंदुर्णी एक आदर्शवत असं ठिकाण आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. असाच आदर्श आपण या दोन्ही सणांच्या चांगल्या स्वरूपात साजरा करून तो आपण एक जिल्ह्यासमोर ठेवू असं या ठिकाण म्हणजे या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणारा उत्सव हा निश्चितच आपण आनंदाने पार पडावा. जे काही सभासद असतील त्यांनी चांगल्या चांगल्या पद्धती विविध उपक्रम साजरे करावेत आणि येणाऱ्या या शुभेच्छा उत्सवाला, दोन्ही उत्सवांना, हिंदू आणि मुस्लिम बांधवांच्या दोन्ही पवित्र उत्सवांना मी पोलीस विभागाच्या वतीनं आणि विशेषतः आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
याबाबत त्यांनी जी माहिती दिली ती खरोखर म्हणजे वाखणण्यासारखी आहे आणि म्हणजे कार्यतत्पर. आता आपण मागे बघितले, घटना घडल्यानंतर एक अर्धा ताससुद्धा त्यांना लागला नाही शेंदुर्णीमध्ये यायला, आणि लागलेच येरुळे साहेब पण आले, लगेच SP पण आले आणि अर्ध्या तासात पूर्ण कंट्रोल केलं त्यांनी. म्हणजे इतकं कार्यतत्पर काम पहिल्यांदा मी त्यांचं पाहिलं. पहूर या परिसरामध्ये अधिक कमांड करून टाकली त्यांनी या एरियामध्ये. तर अशा अधिकारी आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत.
सर्व शेंदुर्णीवासियांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा मी देतो. या त्रिविक्रम नगरीमध्ये सर्व सण उत्सव हे अतिशय हिरिरीने पार पाडले जातात. याचा प्रत्यय देखील काल चक्रधर स्वामी जयंतीच्या ठिकाणी आम्ही बघितलं. अतिशय उत्साहामध्ये सर्व नागरिक भाग घेतात. गणपतीच्या विषयामध्ये नगरपालिकेशी संबंधित जे विषय आहेत त्यामध्ये अगदीच शेवटच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशी जो निवडणुकीचा मार्ग आहे, मिरवणुकीचा मार्ग, त्या मिरवणुकीच्या मार्गामध्ये समजा कुठे काही खड्डे वगैरे असतील, काही अडथळे असतील तर ते अडथळे दूर करण्याचं काम नगरपालिकेमार्फत केलं जाईल.
या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं, गणेश भक्तांच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देतो की या गावाचा गणपती उत्सव शांततेत पार पडणार आहे आणि ही सगळी मंडळी जागृत राहून सोशल मीडियावर अफवा पसरवण्याचं काम जो कोणी करेल त्याला पोलिसांच्या तो मोबाईल घेऊन पोलिसांकडे यायचं.
या सूचनांचं आपण जर तंतोतंत पालन केलं तर कुठल्याच आपल्या या आनंदोत्सवाला गालबोट लागणार नाही. आता उद्यापासून गणेशोत्सव आपला सुरू होणार आहे. आपल्या सारे जे गणपती मंडळ आहे साहेब, आता आपल्या नगरपंचायतीची करावयाची कामं सध्या गावामध्ये बरेच स्ट्रीट लाईट गेले. आपण उद्यापासून युद्ध पातळीवर जिथे जिथे ज्या ज्या चौकात गणेश मंडळांची स्थापना होईल तिथे तिथे आपण त्या चौकामध्ये गेलेले लाईट काढून नवीन लाईट लावण्याची व्यवस्था करावी. पूर्ण शहरातल्या माता भगिनी, शहरातल्याच नाही तर आजूबाजूच्या परिसरातले सुद्धा माता भगिनी या कार्यक्रमाला पाहायला येतात, जेणेकरून कुठलीच दुर्घटना आपल्या या शहरामध्ये घडू नये यासाठी लाईनसुद्धा या कालावधीमध्ये गेली नाही पाहिजे.
आज जे शेंदुर्णी आहे ते केवळ पोलिसांच्या भरोश्यावर आहे, असं न होता शेंदुर्णी ही आपल्या भरोश्यावर पाहिजे आणि पोलिसांचं फक्त आपल्याला मार्गदर्शन झालं पाहिजे, अशी शेंदुर्णी आपल्याला पाहिजे.
आता गावामध्ये 64 वर्षापासून माझं मंडळ आहे साहेब. मी पहिलीत असताना मंडळ स्थापन केलं, 64 वर्षापासून मीच तिथे अध्यक्ष आहे. आणि भरगच्च कार्यक्रम, एक संजू दादाचा ते एक गाव एक गणपतीचा कार्यक्रम असतो, त्यांचे 7-8 कार्यक्रम असतात आणि आमचे 7-8 कार्यक्रम असतात गणपतीच्या. आमचे तिघी चारी शाळांचे कार्यक्रम असतात, एखाद्या ऑर्केस्ट्रा आणतो आम्ही आणि 3-4 कीर्तनं असतात आणि चांगल्या प्रकारचे शांततेने आम्ही कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. आणि सांगण्याचं तात्पर्य माझं असं की इतक्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये सगळ्या बाकीच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे अतिशय शांततेने हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. गुन्हेगार आहे त्यांना सोडूच नका. जे गावामध्ये शांतता बिघडत असतील त्यांच्याविषयी तुम्ही कठोर कारवाई करा. आम्ही कोणी इथे बसलेलं कोणीच हस्तक्षेप करणार नाही. माझी कळकळीची सगळ्या हिंदू मुसलमान कार्यकर्त्यांना, समाजाच्या लोकांना विनंती, आपल्याला या गावात राहायचंय. मुसलमानाबिगर हिंदूला, हिंदू बिगर मुसलमानाला काही सरणार नाही. दिवसभर आपल्याला एकमेकाशी व्यापार करायचा, गावात राहायचं, तोंडावर तोंड पडतं आपलं. त्याच्यामुळे आपल्याला या गावात पडेल ती किंमत देऊन शांतता आपल्याला ठेवावीच लागेल. आणि हे टार्गेट मुलांमुळे गाव वेठीस धरलं जातं, गावाची शांतता बिघडवली जाते, गावाच्या विषयीची प्रतिमा या ठिकाणी खराब होते. त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तिथल्या तिथे वाद मिटले पाहिजे, त्याला सामाजिक धार्मिक स्वरूप देऊ नका. ज्याची चूक असेल ना, आता सांगितलं गेलं, उत्तम भाऊने चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये ज्याची चूक असेल ना पोलिसाच्या कार्य टाका, आपण परस्पर हा कायदा हातात घेऊ नका आणि तो आपल्याला कोणालाही अधिकार नाही आहे.
तर गणपती उत्सव हा निश्चितपणे शांततेत सुव्यवस्थेत साजरा होईल अशी मी ग्वाही देतो.
गणेशोत्सवाच्या पोलीस स्टेशन पहूर व जळगाव पोलीस दलातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. मी पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार शिंबरे. माझा मोबाईल नंबर जर पाहिजे असला, मी जवळपास बऱ्याच लोकांना भेटलो आणि हे जे आमचं स्टाफ आहे 3 head constable Patil major, Chavan major आणि सचिन दादा.
जी विनंती आम्ही नेहमी करतो ती आता पुन्हा करतो सर्वांच्या वतीने. इथं स्टाफ वाढवा आणि पोलीस स्टेशनला असं भक्कमपणे कुठली तरी बिल्डिंग बघा, एवढी कायम विनंती असते. तर तुमच्या काळात तरी ती मार्गी लागो अशी तुम्हाला विनंती करतो.
नाही आपल्याकडे आता त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी दादांना आम्ही विनंती केली, संजू दादांना, त्यांनी 2000 स्क्वेअर फूट आपली फ्रुटसेलची जागा दिली. परवा आम्ही सेल परचेसच्या मीटिंगमध्ये विनंती केली की आम्हाला मग आमच्या नगरपालिकेच्या याच्यासाठी प्रशासकीय बिल्डिंगसाठी 1 एकरभर जागा द्या. आणखी अशी कुठेतरी विनंती करून पोलीस स्टेशन बांधू आपण, पोलीस स्टेशन आपलं मंजूर आहे.
आपला जो उत्सव साजरा करायचा आहे या उत्सवामध्ये दुसऱ्या समाजाच्या दुसऱ्या धर्माच्या लोकांना कसल्याही प्रकारचा त्रास न देता आपण आपला उत्सव आनंदात साजरा करायचा आहे. दुसऱ्याला त्रास देऊन आपण आनंद उगवणं हा काही चांगली गोष्ट नाही आहे. की आपण जो काही आपला उत्सव साजरा करतो त्याच्यामधनं कुणाच्याही धार्मिक भावना दुखवणं किंवा कुणाला वाईट वाटवणं, अशा प्रकारचे कुठे देखावे करणं, अशा प्रकारचे कुठे गाणे वाजवणं किंवा आक्षेपार्ह अशा काहीतरी घोषणा देणं, हे उद्देशच त्याच्या मागचा की कुठं तर दुसऱ्याला डिवचायचं आणि काहीतरी कुरापत काढायची, हे नाही झालं पाहिजे. तर त्याच्यामध्ये सर्वजणांनी सहभाग नोंदवा, चांगल्या प्रकारचे देखावे करा, चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी आरास करा, त्याच्यातून कुठंतरी चांगला मेसेज जाईल अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवा. सोबत राहणारे लगेच 36 आकडा होतो म्हणल्यासारखं लगेच एकमेकाच्या विरोधात उभे होऊन जातात. पुन्हा म्हणतात की म्हणजे, आणि सगळ्यात मोठी मोठी चूक ही आहे की मिटून घ्याल, पुन्हा मिटून घेऊ नका असं मला माहीत नाही, पण होऊन देऊ नका ना. चला, येणारा आता गणपतीचा उत्सव, आपण सर्वजण गणपती उत्सव आहे, ईद ए मिलाद आहे, तर ह्या दोन्ही सणामध्ये सर्वजण मिळून साजरे करू, ठीक आहे, मिळून साजरे करू, सर्व करू. पण थोडंफार उन्नीस बीस काही कुणाकडून झालं गेलं तर दोघांनी समजून घ्या, सगळ्यांनी एकमेकांनी समजून घेणं, गिवन अप म्हणजे घेऊन टाका, आपल्या जुळून टाका म्हणायचं थोडक्यात, किंवा गिव्हन करून टाका, माफ करून टाका त्याला. नंतर करण्यापेक्षा अगोदर एखाद्याकडून चुकी झाली असेल तर दुर्लक्ष करा थोडं. किती असते, 4-6 तासाचा वेळ आहे. ईद मिलादचं एक 2-3 तासाची मिरवणूक आणि नंतर गणपतीचं प्रसर्जन एक 4-6 तासाचं झालं. त्याच्यानंतर पुन्हा आपला आपला भाईचारा तर चालूच आहे. बाकी सगळ्या गोष्टीसाठी सगळं चालते, फक्त ह्या इथंच सार्वजनिक ह्याच्यामध्येच आपल्याला वितुष्ट येते, तेवढं होऊ देऊ नका. गणपती बाप्पा निश्चितपणे आपल्याला सर्वांना हा उत्सव शांततेत पार पडेल या निश्चितपणे सुबुद्धी देणार आहे. ईद मिलादच्या आणि उद्यापासून चालू होणाऱ्या गणपती उत्सवासाठी मी जळगाव पोलीस दलातर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
या सर्वांनी शांतता कमिटी बैठकीला वेळात वेळ काढून शांतता कमिटीसाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पहुर पोलीस स्टेशन व जळगाव पोलीस दलाच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो.